ओळख परेड कशी घ्यावी याबाबत शासनाच्या परिपत्रकात कोणत्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्याबाबत आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्या परिपत्रकामध्ये खालील महत्त्वाच्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. शासनाचे जे महसूल अधिकारी किंवा प्रतिनिधी यांची ओळख परेड प्रतिनिधी म्हणून नेमणूक केलेली असेल तर त्यांनी ओळख परेडला जाताना दोन प्रतिष्ठित पंच यांच्या समक्ष ओळख परेड करावी. तसेच ओळख परेड आरोपी न्यायालयीन कोठडीत असतो त्यावेळी सामान्यतः घेतली जाते. ओळख परेड घेत असताना त्या ओळख परेडचा पंचनामा करणे बंधनकारक आहे आणि त्या पंचनाम्यामध्ये ओळख परेड कधी घेतली त्याची तारीख, वेळ व ठिकाण हे नमूद करणे बंधनकारक आहे. तसेच ज्या दोन पंचांच्या समक्ष ओळख परेड घेण्यात आलेली आहे त्या दोन पंचांचे नाव, वय, व्यवसाय व राहण्याचे ठिकाण हे नमूद केले जाते. ओळख परेड घेत असताना आरोपीसोबत काही डमी लोक उभे केले जातात. ज्या डमी लोकांना उभे केलेले आहे त्यांचेही नाव, वय, पत्ते हे त्या पंचनाम्यामध्ये नमूद करणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करा.